नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी केरन तंत्रज्ञानच का? बघा, आज भरपूर रासायनिक खते वापरून देखील शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होत नाही, रोगराई वाढत आहे, जमिनीची प्रत सुपीकता खराब होत आहे, शेतात पिकवलेल्या शेतीमालाची गुणवत्ता चांगली नाही, पिढ्यानपिढ्या शेती करून देखील शेतीत खूप अडचणी आहेत. या सर्व समस्यावरती एकच उपाय, केरन तंत्रज्ञान. केरन तंत्रज्ञान वापरल्याने काय होते? जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या असंख्य पटीने वाढते, जमिनीमध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन होते, त्यामुळे अतिरिक्त रासायनिक खतांच्या मध्ये बचत होते, जमिनीचा सामू पिकायोग्य बनवला जातो, गांडुळांची उत्पत्ती होते, पर्यायी शेत जमीन सुपीक होते, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढते, पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पर्यायी रोग नियंत्रणासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांच्या खर्चात बचत होते. हे सर्व निसर्ग नियमानुसार झाल्याने शेतकऱ्याच्या खर्चात बचत होऊन उत्पादन जास्तीचे व गुणवत्तापूर्ण निघते. केरन फक्त प्रोडक्ट नाही, तर एक विश्वास, उत्पादन वाढीबरोबर शेतकऱ्याच्या आयुष्यात बदल घडवण्याचा.